तुम्ही कधी या पद्धतीने dessert ट्राय केला आहे का? तर आज आपण surprise dessert पाहणार आहोत. अगदी घरगुती साहित्यामध्ये आणि कोणीही सहज बनवू शकेल असं हे dessert आहे. तर जितकं ते दिसायला सुंदर आहे तितकंच सिंपल आणि टेस्टी देखील आहे. तर यासाठी इथे मी दूध घेतलेलं आहे. या कपने मेजर करून एक कप दूध घेतले. आता यामध्ये वन फोर्थ कप साखर घालून घ्यायची आहे आणि त्याच कपने इथे वन फोर्थ कप मी मिल्क पावडर घालून घेतलेली आहे. आता याचं मेजरमेंट आपल्याला सेम ठेवायचं आहे आणि वन टीस्पून कॉर्नफ्लॉवर घालून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी दूध कच्चं वापरलेलं आहे, गरम वगैरे केलेलं नाही आहे. आणि अगोदरच आपल्याला याच्या मिश्रणाच्या गाठी गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत, कारण आपण नंतर याला गरम करून घेणार आहोत. तर गरम दुधामध्ये घातलं तर गाठी होतात, त्यामुळे आपण थंड असतानाच यामध्ये मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि छान याच्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत. बऱ्यापैकी गाठी फोडून झाल्या की मिश्रण आपल्याला गॅसवर गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि सतत मिक्स करून आपल्याला हे मिश्रण थिक करून घ्यायचं आहे. साधारण पाच मिनटं लागतात हे मिश्रण थिक होण्यासाठी. तर बऱ्यापैकी मिश्रण आपलं थिक झालेलं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे आपल्याला रूम टेम्परेचरलाच थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर आपलं मिश्रण थंड होतंय तोपर्यंत इथे एका भांड्यामध्ये आपल्याला सव्वा कपच्या प्रमाणात आपल्याला व्हिप्ड क्रीम घ्यायची आहे. तर ही व्हिप्ड क्रीम तीच आहे जी आपण रेग्युलर केकसाठी वापरतो. तर आता ही आपल्याला छान ब्लेंड करून घ्यायची, म्हणजे छान व्हिप्ड करून घ्यायची आहे. जर तुम्हाला ही प्रोसेस करायची नसेल किंवा ही थोडीशी किचकट वाटत असेल तर यामध्ये आपण दुसरं काय वापरू शकतो ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर इथे आपली क्रीम छान व्हिप्ड झालेली आहे. या पद्धतीची क्रीम हवी आहे तर परफेक्ट झाली. आता ही आपण छान मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये आपण जे दुधाचं मिश्रण तयार केलं होतं ते घालून घेणार आहोत. पण सगळ्यात अगोदर यामध्ये वन फोर कप मी कंडेन्स मिल्क घालून घेतलेली आहे. आणि आपण जे मिश्रण तयार केलं होतं ते गाळणीने गाळून घालायचे आपल्याला, म्हणजे ज्या काही थंड झाल्याच्या नंतर गाठी गुठळ्या झाल्या असतील त्या छान मिक्स होतील, त्यामुळे गाळणीने गाळून घेणार आहे. पुन्हा छान मिक्स करायचं आहे आणि पुन्हा एक दोन तीन मिनटं आपल्याला हे व्हिप्ड करून घ्यायचं आहे. तर इथे बऱ्यापैकी मिश्रण आपलं व्हिप्ड करून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता छान असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आता हे मिश्रण आपण पुन्हा छान मिक्स करून घेऊया आणि हे आपलं व्हॅनिला ice cream तयार झालेलं आहे. हे आपण एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीझरमध्ये आठ तासासाठी सेट करून घेऊया. जर तुम्हाला ही व्हॅनिला ice cream घरी करायची नसेल तर तुम्ही विकतचा एक छोटा डब्बा जरी आणला तर हे dessert तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने करता येईल. तर आता हे मी एका कंटेनरमध्ये भरून घेते आणि ओव्हरनाईट हे मी फ्रीझरमध्ये सेट होण्यासाठी ठेवून देणार आहे.
तुम्हाला यामध्ये वेगवेगळे फ्लेवर ॲड करायचे असतील तर तेही तुम्ही ॲड करून घ्यायचे आणि दोन मिनटं पुन्हा ब्लेंड करून घ्यायचं. तर इथे मी सिम्पल व्हॅनिला ice cream करणार आहे, त्यामुळे यामध्ये कोणतेही फ्लेवर ॲड केलेलं नाही आहे. छान हे मिक्स करून घेणार आहे आणि इक्वल करून घ्यायचे स्पॅच्युलाच्या साहाय्याने आणि झाकण लावून हे मी रात्रभर फ्रीझरमध्ये ठेवून देणार आहे. ही तयारी तुम्ही दोन तीन दिवस अगोदर तयार करून ठेवली तरीही चालेल. तर इथे आपलं व्हॅनिला ice cream देखील तयार झालेलं आहे. आता पुढची तयारी करून घेऊया. इथे मी काचेचे दोन बोल घेतलेले आहे, याऐवजी स्टीलचे घेतले तरी चालेल. याला आपल्याला तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे आणि साईडला ठेवून द्यायचं आहे. ही देखील तयारी आपण करून घेतली. आता पुढे काय करायचं, गॅसवर कढई गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये अर्धी वाटी मी बटर घालून घेतलेलं आहे. बटरऐवजी तुम्हाला जर इथे तूप वापरायचं असेल तरीही चालेल, पण तेल वापरू नका, कारण आपण sweet recipe करत आहोत. गोड रेसिपीमध्ये बटर किंवा तूप याचाच वापर केला तर रेसिपी छान होते. आता बटर आपल्याला छान मेल्ट करून घ्यायचंय. आता यामध्ये आपल्याला एक वाटी रवा घालून घ्यायचा आहे. इथे जाड बारीक कोणताही रवा घातला तरी चालेल. एक वाटीचं मी मेजरमेंट घेतलेलं आहे. आता रवा आपल्याला छान खरपूस आणि गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इतपत मी खरपूस असा भाजून घेतलेला आहे. बटर घातल्यामुळे तो छान फडफडीत होतो, त्यामुळे मी बटरचा वापर केलेला आहे. आणि डार्क रंगावर जर आपण रवा भाजला तर तो आणखीन छान फुलून येतो आणि टेस्टी देखील लागतो. तर आता यामध्ये मी पाऊण वाटी साखर घालून घेतलेली आहे. तुम्हाला जर एक वाटी रव्यासाठी एक वाटी साखर घालायची असेल तर तेही तुम्ही ॲड करून घेऊ शकता. साखर घालून झाल्याच्या नंतर दोन तीन मिनटं आपल्याला ती देखील परतवून घ्यायची. थोडीफार साखर मेल्ट होतीये असं जेव्हा वाटेल तेव्हा आपल्याला यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. तर इथे मी कोमट दुधाचा वापर केलेला आहे आणि अर्धा लिटर दूध वापरणार आहे. तर दूध इथे मी सगळं घालून घेतलेलं नाहीये, थोडं थोड्या प्रमाणात आपल्याला दूध घालून घ्यायचंय, एक एकदम घालायचं नाहीये. तर इथे बऱ्यापैकी मिश्रण थिक झालं की आता पुन्हा शिल्लक राहिलेलं दूध यामध्ये मी घालून घेतेय. दुधाऐवजी इथे पाणी जरी वापरलं तरी चालेल, पण दुधाने छान रिचपणा येणार आहे, त्यामुळे मी दुधाचा वापर केलेला आहे. आता आपल्याला हे मिश्रण सतत मिक्स करून थिक होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता बऱ्यापैकी मिश्रण थिक झालेलं आहे. आता पुन्हा आपल्याला दोन तीन मिनिटं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचे. इथे आपण तुपाऐवजी बटरचा वापर केलेला आहे, म्हणजे सॉल्टेड बटर मी वापरलेला आहे.
गोड पदार्थामध्ये जेव्हा आपण चिमूटभर मीठ घालतो तेव्हा त्याची चव कशी दुप्पट होते, त्याच पद्धतीने सॉल्टेड बटर घातल्यामुळे याची चव जी आहे ती दुप्पट होणार आहे. तर आता आपलं मिश्रण बऱ्यापैकी तयार झालं आणि आपले इथे बॉल देखील सेट करून झालेले आहेत. तर मिश्रण गरम असतानाच या बॉलमध्ये आपल्याला ट्रान्सफर करून घ्यायचे आणि स्पॅच्युलाच्या साहाय्याने असं मी याला आकार देऊन घेणार आहे. तर तर ही प्रोसेस आपल्याला गरम असतानाच करायची, कारण आपण यामध्ये बटर वापरलेलं आहे आणि बटर वापरल्यामुळे सेट होण्यासाठी थोडंसं प्रॉब्लेम येतो, त्यामुळे गरम असतानाच ही प्रोसेस करायची. याच पद्धतीने मी दोन्ही बॉल करून घेतलेले आहेत आणि त्यातला एक बॉल आपल्याला घ्यायचा आहे आणि आपण जे व्हॅनिला ice cream तयार केलं होतं ते देखील बऱ्यापैकी सेट झालेलं आहे. आता ते ice cream आपल्याला यामध्ये स्टफ करून घ्यायचं आहे. इथे मी व्हॅनिला ice cream केलेला आहे. तुम्हाला जर व्हॅनिला ice cream आवडत नसेल किंवा यामध्ये तुम्हाला दुसऱ्या फ्लेवरचं ice cream स्टफ करायचं असेल तर तेही तुम्ही करून घेऊ शकता. ice cream छान स्टफ करून झालं की पुन्हा वरून आपल्याला जे आपण तयार केलेलं रव्याचं मिश्रण होतं ते वरती या पद्धतीने लावून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला हे ice cream छान असं सील करून घ्यायचंय. थोडंसं हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचंय म्हणजे छान पद्धतीने ते सील होईल. तर छान इक्वल करून घ्यायचे स्पॅच्युलाच्या साहाय्याने आणि हे आता आपल्याला एका प्लेटमध्ये डिमोल्ड करून घ्यायचं आहे. तर डिमोल्ड करण्यासाठी मी अशी छोटी डिश घेतलेली आहे आणि त्यामध्ये याला डिमोल्ड करणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता खूपच सुंदर, साधं, सिंपल आणि अगदी घरगुती साहित्यामध्ये तयार होणार असं surprise dessert आपलं तयार झालेलं आहे. थोडंसं याला आपण गार्निशिंग करून घेऊया. काजू बदाम पिस्त्याचे काप घालून घेणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुमच्याजवळ जर असतील तर घालून घ्या, नसतील तर नाही घातले तरी चालेल. तर आता हे आपण मुलांना जर खाऊ घातलं तर मुले आवडीने नक्की खातील आणि खाताना सरप्राईज होतील. तर आता मी तुम्हाला कट करून दाखवतीये. आतलं ice cream आपलं खूपच सुंदर दिसतंय आणि खाताना मध्ये मध्ये जेव्हा ice cream येतं तेव्हा खूपच टेस्टी लागतं. तर तर जेव्हा कधी तुम्ही मुलांसाठी sheera बनवणार असाल तेव्हा या पद्धतीने तुम्ही सरप्राईज म्हणून त्यामध्ये ice cream स्टफ करून जेव्हा मुलांना खाऊ घालाल तर मुले आवडीने नक्की खातील आणि आतमध्ये ice cream हे तर मुलांचं फेवरेट असतं, त्यामुळे अगदी सरप्राईज होतील. तर आजची ही सरप्राईज dessert ची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.